कुणी प्रेम करतं तर कुणी लफडं, शब्द वेगवेगळे पण थीम एकच. ती त्याच्या नजरेला नजर देते, पापण्यांची उघडझाप होते, बॅकग्राऊंडला सायलेंट गाणं वाजल्यासारखा फील येतो, हृदयाची धडधड वाढते, मग जवळीक होते. दोघांचा निशब्द होकार आल्यावर प्रेमाच्या आणाभाका घेतल्या जातात आणि गुटरगू सुरू होते. ती अगदी भोळीभाबडी दिसते, त्यालाही ती अगदी आपलीच वाटते. एक दोन भेटीगाठी झाल्या की मग सुरू होतो तिचा मास्टर प्लॅन, तोही आपल्या टोळीसोबत. त्याला एकांतात बोलवलं जातं, तोही अगदी डीओ-सेंट वगैरे मारून तिने बोलवलेल्या ठिकाणी जातो. तिला पाहतो, हातात हात घेतो, बोलणं सुरू होतं. तोच तोच त्याच्या गळ्यावर थेट कोयता, सुरा किंवा अगदी असंच काहीतरी हत्यार येतं. दोघं तिघं त्यांना घेराव घालतात. तो घाबरतो, तीही घाबरण्याचं नाटक करते. गळ्यावर कोयता किंवा सुरा असल्यानं त्याला त्याच्या खिशातलं, गळ्यातलं, हातातलं, पाकिटातलं सगळं काढायला लावतात. त्याला पूर्ण लुटून नेलं जातं. अगदी अंगावरचे कपडेही कधी कधी काढून घेतले जातात. काय मंडळी, कशी आहे स्टोरी? तुम्हाला वाटेल आज हे काय नवीन, रोज राजकारणाचं अनालिसिस करणारं Ahilyanagar Live24 आज हे काय नवीन सांगतंय. कुणाला वाटेल व्हॅलेंटाईन डे जवळ आल्यामुळे कदाचित आम्ही हा व्हिडिओ करतोय, पण नाही, तसं नाही. नगरमध्ये एक भयानक हनी ट्रॅप घडलाय. आम्ही वर सांगितलेला अगदी तसाच तो नसेल, पण त्याच कॅटेगरीतला तो नक्कीच आहे. तर चला याच आगळ्या वेगळ्या लूटमारीची बातमी आपण पाहू. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर तालुका पोलीस ठाण्यात 24 जानेवारीला एक फिर्याद दाखल झाली. नगरजवळ असलेल्या बारदरी येथे एका युवकाला लुटण्यात आलं होतं. हा तरुण गर्भगिरी फाटा येथील लघुशंकेसाठी थांबला, तेव्हा मोटरसायकलवर आलेल्या तिघांनी त्याला रिंगणात घेतलं. त्यापैकी एकानं फिर्यादीच्या गळ्याला कोयता लावला. त्यानंतर फिर्यादीच्या गळ्यातील सोन्या चांदीच्या चेन, खिशातील पैसे, मोबाईल काढून घेण्यात आला. त्यानंतर हे तिघेही लुटारू पुन्हा त्यांच्या मोटरसायकलवर पसार झाले. आता हा गुन्हा साधा दिसत असला तरी तो गंभीर स्वरूपाचा नक्कीच होता. अगदी नगरच्या जवळ रस्ता लूट झाल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले. साधारण 25 जानेवारीपासून हा तपास सुरू झाला. पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली. आसपासच्या लोकांकडून व विक्रेत्यांकडून काही माहिती घेतली. त्यानंतर काही तांत्रिक तपास सुरू केला. या सगळ्या तपासानंतर पोलिसांना त्यातील एक ट्रेस लागला. संशयित म्हणून एकाच गुन्हेगाराच्या नावापर्यंत पोलीस पोहोचले, परंतु ज्याचं नाव समोर येत होतं तो मात्र सध्या गोव्याला असल्याचं तांत्रिक तपासात पुढे आलं. आता त्याला गोव्यावरून येईपर्यंत पोलीस थांबले. आता हा संशयित तपोवन रोड येथे येणार असल्याची पक्की टीप LCBला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी व्यवस्थित सापळा लावला. संशयित आला आणि अलगद पोलिसांच्या हाती लागला. त्याचं नाव होतं शुभम बडे. तो वाणीनगर येथे राहत होता. शुभम बडेची कुंडली पोलिसांनी शोधली तर तो सराईत निघाला. तोफखाना पोलिसात त्याच्यावर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल होते. त्यानंतर पोलिसांनी बारदरी घटनेचा उकल त्याच्याकडून करून घेतला. त्याने 24 जानेवारीची रस्ता लूट आपण इतर दोन साथीदारांच्या मदतीने केल्याची कबुली दिली.
आता या तपासात एक एक ट्विस्ट समोर येऊ लागलाय. शुभम बडेच्या कबुली जबाबावरून पोलिसांनी शेवगाव तालुक्यातील देवटाकळी येथील सोहेल पापाभाई सय्यद व भिंगार येथील अशफाक नासिर पठाण या दोघांनाही उचललं. आता या सगळ्यांच्या जबाबात दोन तरुणींची नावे पुढे आली. त्यातील एक होती भगवान बाबा चौक येथे राहणारी वैष्णवी राजेंद्र उन्वणे व दुसरी होती MIDC परिसरात राहणारी रुपाली गजानन बनकर. पोलिसांनी या पाचही जणांना ताब्यात घेतलं. त्यानंतर हे प्रकरण हनी ट्रॅप करून झाल्याचं समोर आलं. तरुणांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, त्याला एकांतात बोलवायचं आणि नंतर लुटायचं असं सगळं हे प्रकरण असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. आता 24 जानेवारीची एकच घटना झाल्यावर ही टोळी पकडली असली तरी या टोळीनं प्रेमाच्या जाळ्यात ओढून यापूर्वीही 5 ते 6 जणांना लुटल्याची शंका नगर पोलिसांना आहे. पोलिसांनी या टोळीबाबत काही तक्रार असल्यास संपर्क साधण्याचे आवाहनही केले आहे. इज्जतीचा पंचनामा नको म्हणून अनेक तरुण लुटल्यानंतर फिर्याद दाखल करत नाहीत, त्यामुळे अशा टोळ्या सोकावतात असं पोलिसांचं म्हणणं आहे. या टोळीनं 24 जानेवारीचा गुन्हा करून तब्बल 2,88,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. शिवाय या दोघी केडगावातील ज्या सोनाराकडे लुटीतील सोनं विकायच्या त्या सूरज शहाणे या सराफालाही ताब्यात घेतलंय. सूरज शहाणे या सराफाकडून पोलिसांनी मुद्देमालही जप्त केलाय. लूटमार करून ही टोळी गोव्याला फिरायला गेली होती. सोने विकून त्या पैशावर गोवा बीचवर या टोळीने मौज मजा केली. हे प्रकार वारंवार घडत होते असं पोलिसांचं म्हणणं आहे. परंतु आतापर्यंत फक्त एकच फिर्याद समोर आली आहे. हनी ट्रॅपमध्ये तरुणांना सहजासहजी अडकवून त्यांना लुटण्याचे प्रकार सध्या नगरमध्ये वाढले आहेत. त्यामुळे सजग होणं महत्त्वाचं आहे असंही आवाहन पोलिसांनी केलंय. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं? हे प्रकार पाहिल्यावर प्रेमाची पातळी घसरली असं तुम्हाला वाटतंय का? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.